मला असं वाटतं की तुकाराम महाराजांना आपण नामदेव महाराजांचा अवतार मानतो आणि आहेच आहे ते, की शतकोटी अभंगांचा संकल्प नामदेव महाराजांनी केला आणि ते तुकाराम महाराजांच्या हातून पूर्ण झाला. आणि जेव्हा तुकाराम महाराज आपण कळसावरती बघतो, कळस होणं सोपं नसतं, जसं पाया होणं सोपं नसतं तसं कळस होणं पण सोपं नसतं. त्याच्यामागं पराकोटीचा त्याग आहे, पराकोटीची श्रद्धा आहे, निष्ठा आहे, भक्ती आहे आणि समर्पण आहे. ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे गुण तुकाराम महाराज आम्हाला शिकवतात. आपण नेहमी देवाकडं काहीतरी मागायला जात असतो, देवळात दर्शनाला जाताना प्रत्येक माणूस काहीतरी काहीतरी मागायला जात असतो. काय तर प्रत्येक वेळी मागताना आपल्याला अनेक आपली व काय आपल्या प्रापंचिक ह्याच्यातल्या गोष्टी आपण मागत असतो, देवा मला हे दे, देवा मला ते दे. खरं तर काहीही न मागता तुमच्या लायकीप्रमाणे आणि योग्यतेप्रमाणे आणि वेळेप्रमाणे देतो तो देव असतो. हां, पण जर मागायचं झालं देवाकडं तर तुकाराम महाराजांनी आम्हाला शिकवलं काय मागायचं. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. आणि हे सगळं जर असेल तर तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. असं असेल तर किती वेळा जन्म घ्यायला तयार आम्ही.